तर फ्रेंड्स, आजचा आहे तिसरा दिवस आणि आज आम्ही कणकवलीला जात आहोत. तर बघा पाठीमागे दत्त मंदिर, उद्या मोठा प्रोग्राम असणार आहे तिथे. तर आता दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा जाप चालू आहे आणि मोठा उत्सव असणार उद्या. तर आता आम्ही कणकवलीला जाऊन येतो आहे.
तर फ्रेंड्स, कधीकधी गावात एस टी टायमावर नसते, तेव्हा मग असं सहा सीटर करून जावं लागतं. तर आम्हीही सहा सीटरने चाललो आहोत, कारण की एस टी कधी येणार माहीत नाही. अर्धा एक तास होत आलेला तरी एस टी काही आली नव्हती. मग आम्ही सहा सीटरने चाललो आहोत. तर सहा सीटरमध्ये बघा कसं भरलं जातं. आणि हा आहे मुंबई गोवा मार्ग. तर बघा किती छान बनवला आहे, आता खूप डेव्हलप झाला आहे कोकण.
मी एस टीने प्रवास करतो आहे कुडाळ टू कणकवली. कणकवलीला चाललो आहोत एस टीने. पाठी बसलो आहोत. चला मग भेटूया कणकवलीला.
तर फ्रेंड्स, जो एस टीमध्ये पाठी बसतो त्याला माहिती आहे काय हालत होते. तर आम्हाला पाठची सीट मिळालेली, पूर्ण बस भरलेली एस टी आणि आम्हाला पाठची सीट मिळालेली. असं उडत होतो, बापरे. <laughs> खूप खूप भारी पडलं एस टीचा प्रवास. तर बघा कसे उडतो आहोत आम्ही. <laughs> तर फ्रेंड्स, जातानाच नाही तर येतानासुद्धा एस टी खूप भारी पडली. तर झालं काय, येताना आम्ही रिटर्न येत होतो तेव्हा एस टी बंद पडली आणि आमची काय फजिती झाली ती नक्की बघा. खूपच हालत झाली आमची. आम्ही कशा प्रकारे प्रवास केला आणि रिटर्न आलो ते बघण्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. जेवलोही नाही आम्ही आणि आमची काय हालत झाली.
वरून आम्ही चाललो शिवडावला. शिवडाव यांचं गाव आहे, तिथे चाललो आहोत. माझं सासर.
तर फ्रेंड्स, हे बघा इथे आहे यांचं गाव.
शिवडावला यांचं गाव आहे, म्हणजे माझं सासर आहे. तर तिथे यांचे काका वगैरे राहतात, पण आम्ही तिथे काही जात नाही जास्त, कारण की काही त्यांचे अगोदर जुने काही जे विषय आहेत त्यामुळे.
गावचा नजारा बघा किती सुंदर सुंदर.
तर आम्ही इथे ग्रामदेवतेचे पाया पडायला येतो, तर ते आमचं कर्तव्य आहे म्हणून आम्ही इथे आलो आहोत.
तेव्हा दयानंद माझ्या सुमारता शिवडावकर तर म्हणजे माझ्या सुमारता तेव्हा शांती वगैरे करूची असा तेव्हा दारास्ता भूमी तर माझ्या सुमारता तू गावाचे लिंगा मीचे सुमार ते पात्रा बारा घरचे सोळा अकरा अठरा उद्देश सुमार भाजी कर काही बाबा अज्ञानपणा तुझो अकरा करू नको
तर हे आमचं ग्रामदैवत. तर फ्रेंड्स, हे आहे आमचं ग्रामदैवत. तर आम्ही गावी आलो की इथेही नक्की येतो. तर आम्ही इथे पाया पडायला आलेलो. तर बघू शकता गावचं मंदिर कसं असतं, खूप छान वाटतं. खूप भाविक आलेले इथे, कारण की सोमवार होता आणि हे आहे शंकराचं मंदिर, त्यामुळे खूप भरपूर जण आलेली इथे. आणि हे बघा बाहेरून किती छान वाटतं आहे. तर गावी असं छान वाटतं, मंदिर वगैरे खूप मस्त असतं, म्हणून मला गाव खूप आवडतो. बघूया आमच्या नशिबात कधी आहे गाव.
हां उचलून घेऊन घ्या. चौऱ्याण्णव वीस शंभर एक ब्याण्णव.
तर फ्रेंड्स, देवाचं दर्शन वगैरे झालं. त्यानंतर मिस्टरांचे इथे कोणतरी रिलेटिव्ह राहतात, त्यांच्याकडे आम्ही आलेलो. तर त्यांच्या घरात डेथ झालेली, तर आम्ही भेटलो नव्हतो म्हणून भेटायला आलेलो. तर या घरातल्या लोकांनी यांच्या आईवडिलांना जेव्हा इथे राहत होते तेव्हा खूप हेल्प केलेली, म्हणून ते लोकं पण इथे यायचे आणि आम्ही इथे आलो की नक्की येतो यांना भेटायला. तर इथे आलो आहोत आम्ही. बघा किती छान वाटतं गावचं घर.
बघू शकता आम्ही आता इथून चालत चाललो आहे. झालं काय, आम्ही अडीच वाजल्यापासून एस टीची वाट बघत होतो आणि एस टी काही आली नाही. आणि आता वाजले चार आणि आम्हाला कळलं एस टी रस्त्यात बंद पडली आणि आमची झाली फजिती. फजिती झाल्यामुळे आम्ही चालत चाललो आहोत. मिस्टरांनी सांगितलेलं बाईक करूया, बाईक घेऊया, इथे बाईक मिळते भाड्याने. तर ते बोलत होते बाईक घेऊया आणि मीच नको म्हटलं आणि माझंच नको मला भारी पडलं. आणि आता आम्ही चाललो आहोत चालत. खूप हालत होते कारण की इथे काहीच सोर्स नाही, ऑटोरिक्षा पण नाही, त्यामुळे आता चालतच जात आहोत स्टेशनला. कणकवली नाही, कणकवलीच्या अगोदरच जात आहोत. त्यानंतर तिथून काही सोर्स आहे का बघणार आहोत, मग तिथून जाणार कणकवलीला. आता बघूया काय होतंय. तर चला, <laughs> भारी पडलं. बाईक केली घेतली असती तर बरं झालं असतं असं वाटायला लागलं आहे. मुलं पण कंटाळली.
बिचारी मुलं पण चालली आहेत चालत चालत. आणि आमचा स्मरण स्मरण मस्त वाजवत वाजवत टाइमपास करतो आहे बिचारा. आणि अजून आम्ही जेवलो पण नाही. <laughs> आम्ही गेलेलो त्यांच्याकडे, ते बोलत होते जेवायला, पण आम्हीच नको म्हटलं, एस टीला लेट वगैरे होईल तर <laughs> त्यामुळे. <laughs> तर ठीक आहे, आता बघूया काय होतंय पुढे. आम्ही टायमावर पोचतो की नाही घरी रूमवर. किती सुंदर बघा गावचा नजारा.
पावसामध्ये याच्यावरून पाणी जातात.
हे काय, तर ही गड नदी आहे आणि पावसात याच्यावरून पाणी जातं. बघा दोन्ही साईडने किती छान नजारा. आणि इथे कपडे भांडी धुता आहेत.
ए मम्मा, मच्छी पकडायला आले.
हम्म मच्छी पकडायला आलेत, मच्छी पण पकडता आहेत.
ते बघ ना, प्लास्टिक आणले.
हम्म तर बघा केवढी लांब लचक नदी आहे आणि खूप छान असा ब्रिज आहे हा. तर पावसात याच्या वरून पाणी जातं. तर आम्ही चाललो आहोत चालत चालत. हे बघा फ्रेंड्स, इथे ही आहे पामतेलाची बाग. अगोदरची लोक या झाडापासून पामतेल काढायचे, त्यामुळे इकडे या काय म्हणतात याला,
पाम तेलाची बाग आहे.
नाही नाही या रस्त्याला
पाम बा हेच म्हणतात, पाम तेलाच म्हणतात, पाम तेल.
पामतेल रस्ता. तर ही पूर्ण बाग पामतेलाच्या झाडांची आहे बघा. आमचा दुर्वेश दमला बिचारा. चालून चालून आम्ही दमलो आहोत. आता बघूया काय होतंय.
मम्मा दमली आहे, आम्ही नाही दमलोय.
हम्म मग
बिचारी मम्मा एवढी जाडी आहे म्हणून दमली.
<laughs> बघा बघा काय बोलतो.
तर फ्रेंड चालत चालत आलो आणि नंतर आम्हाला पुढे मिळाली सहा सीटर. तर आता सहा सीटरने चाललो आहोत कणकवलीला.
टेन्शन आलेलं, पण शेवटी आम्हाला सावंतवाडी पणजी गाडी भेटली आणि आता आम्ही सावंतवाडीला जाणार आहोत. जेवलं नसल्यामुळे खातो आहे बिस्किट. ठीक आहे, मग भेटूया आता डायरेक्ट सावंतवाडी. शेवटी फ्रेंड्स आम्ही अडकलो आणि एस टी पण गेली, सहा सीटर पण गेली आणि आता काही सोर्स नाही. आता बघूया काय भेटतं आणि कसं आम्ही माणगावला पोचतो. आता आम्ही आहोत सावंतवाडीला. खूप लेट झाला आहे आणि रात्र झाली आहे. आता बघूया. शेवटी फ्रेंड्स आम्ही चाललो आहोत रिक्षाने.
कलरफुल रिक्षा. तर फ्रेंड्स, शेवटी आम्ही रूममध्ये आलो. खूप दमायला झालं आणि बोलतात की <laughs> पैसे जायचे असतात तिथे जातातच. तर पैसे वाचवण्याच्या चक्करमध्ये अडकलो आणि असं झालं. तर झालं काय, मिस्टर बोललेले की बाईकने जाऊया आणि मीच नको म्हटलं. <laughs>
माझं ऐका, ही जाडी आहे म्हणून हिला दमायला होतं.
चुप रे. तर त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आणि कसं कसं करू म्हणजे आता sawantwadiवरून आम्ही रिक्षा केली आणि रिक्षाने आलो.
नऊ वर्षांना बोलायचं. भूक लागली तुला?
तर हम कारण की एस टी वगैरे काहीच नव्हतं.
बल्ले, बल्ले.
जाऊ दे आता, जे व्हायचं आहे ते हो होणारच असतं.
हा, होणारच असतं.
मेन म्हणजे आम्ही टायमावर इथे पोचलो आणि आता फ्रेश होणार आहोत आणि
हे बरोबर बोलली.
तिच्यात माझ्या मस्त असं करून घाण खाली टाकू नको, समजलं काय?
फ्रेश झाल्यानंतर जाणार आहोत दत्त मंदिरात.
लावून तिथे हटवायचं.
पाया पडून महाप्रसाद वगैरे घेणार, त्यानंतर आराम करू, कारण की उद्या आहे दत्त जयंती. तर आता झाला एवढासाच व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
माझा गोलू गोलू.
आणि आज तर खूप हालत झाली. गावात आलं की असंच असतं, टायमावर सगळं असतं, एस टी वगैरे, त्यामुळे सगळा प्रॉब्लेम्स प्रॉब्लेम्स होतो. बरोबर टायमालाच निघावं लागतं. पण आमचं झालेलं काय, एस टी खराब झालेली म्हणून सगळा प्रॉब्लेम झालेला.
ए माझा गोलू गोलू.
पण आता पोचलो आहे, जे पण झालं ते झालं. <laughs> आता लक्षात ठेवू. ठीक आहे, मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
ओय बल्ले बल्ले.
<laughs>